ग्रामपंचायत पुनाळ तसेच सावकर ग्रुप पुनाळ यांच्यातर्फे आमदार विनयरावजी कोरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघातील आमदार डॉक्टर विनय रावजी कोरे यांच्या चौपन्नाव्या वाढदिवसानिमित्त पुनाळ येथील ग्रामपंचायत पुनाळ आणि सावकर ग्रुप यांचेतर्फे शंकरराव चव्हाण विद्या मंदिर पुनाळ यांना वॉटर फिल्टर व असंख्य विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या प्रसंगी सरपंच बाजीराव झेंडे, माजी सरपंच युवराज पाटील, ग्रामपंचायत सदस्य गिरीश पाटील, उदय चव्हाण, यल्लाप्पा पवार, कृष्णा पवार, सरदार बाडे, तंटामुक्ती अध्यक्ष शामराव पाटील, नारायण सुतार, शंकर चौगुले, सरदार पाटील, आबाजी पाटील, प्रकाश परीट, शहाजी चव्हाण, लहू पाटील, शरद पाटील, गजानन पाटील, बळवंत गुरव, अरविंद बोळावे, पंढरी सुतार, प्रकाश पाटील, शालेय व्यवस्था समिती अध्यक्ष रणजित चव्हाण, महेश पाटील, ओंकार पाटील, संग्राम पाटील, मुख्याध्यापक तानाजी घरपणकर आणि सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होते.